पेणमधील प्रत्येक पोलीस ठाण्यात नागरिकांच्या सुरक्षेचे किट वाटप, पोलीस प्रशासनाने मानले आभार. पेण, प्रदीप मोकल. आपल्या एखाद्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी वाटप करण्याची संकल्पना मनात आणून शिवसेनेचे पेण विधानसभा सहसमन्वयक समीर म्हात्रे यांनी पेण तालुक्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी लागणारे विविध प्रकारच्या साहित्याचे किट वाटप करून पेण तालुका शिवसेनेच्या वतीने एक वेगळा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन पेण शिवसेनेच्या माध्यमातून पेण तालुक्यातील पेण, जोहे, वडखळ या पोलीस स्टेशनमध्ये हे किट जिल्हाध्यक्ष सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली जाऊन वाटप केले. यावेळी जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्यासह जिल्हा समन्वयक नरेश गावंड, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, विभाग प्रमुख गजानन मोकल, नंदू मोकल, चंद्रहास म्हात्रे, राजू पाटील, अंबिवली माजी सरपंच गणेश पाटील, भगवान म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका अध्यक्ष साईराज कदम, प्रसाद देशमुख, ओमकार दानवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण म्हटलं की कोकणात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असतो. त्यामुळे अशा मुसळधार पावसात प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कितीही सज्जता ठेवली तरी ती अपुरी पडत असल्याचा विचार करून आजचे कारगिल दिवस आणि उद्याचा उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस लक्षात घेऊन पक्षाच्या माध्यमातून पेणमधील प्रत्येक पोलीस ठाण्यात लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट म्हणून लाईफ जॅकेट, लाईफ बोयारिंग, कॅरिबिनर आणि रोप अशा प्रकारचे साहित्य पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे आणि जोहे पोलीस निरीक्षक नागेश कदम यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांनी अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम आमच्या कधीच मनात आला नव्हता. पोलिसांकडे अशा प्रकारचे साहित्य अत्यावश्यक आहे आणि हे साहित्य अनेक वर्ष टिकून उपयोगी पडणारे असल्याने त्याचा फायदा आपत्तीग्रस्तांसाठी होऊ शकतो, असे सांगितले. तर समीर म्हात्रे यांनी हा एक असा उपक्रम आहे की या साहित्याच्या माध्यमातून एखाद्या आपत्तीग्रस्ताचे जरी प्राण वाचले तरी त्याचे आशीर्वाद आमचे नेते उद्धव ठाकरे आणि आम्हा सर्वांना मिळतील आणि त्यातून आम्ही धन्य होऊ. नागरिकांचे प्राण वाचवण्यासाठी प्रशासनाने याचा पुरेपूर वापर करावा, असं सांगितले. तर एखादी घटना घडली तर सर्वप्रथम पोलिसांना घटनास्थळी जावे लागते. त्यामुळे अशा प्रकारचे साहित्य खरे पाहता आमच्या पोलीस ठाण्यात अत्यावश्यक आहे आणि तेच साहित्य आज समीर म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आमच्यापर्यंत पोहोचले आहे. याचा आम्ही पुरेपूर वापर करू, असे पेणमधील तीनही पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी सांगितले आहे.
27 जुलै हा शिवसेनेसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो.
कारण 27 जुलैला उद्धवजी ठाकरे जे शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख आहेत त्यांचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रम राबवले जातात. मग शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप असो, त्यांना युनिफॉर्म गणवेश वाटप असो किंवा रुग्णांच्यासाठी काय कार्यक्रम असो किंवा आरोग्य शिबिर, असे वेगवेगळे कार्यक्रम भरवतात. आणि पेण शिवसेनेच्या माध्यमातून सगळ्यात अग्रेसर असतात नेहमी. यावर्षी आपले जे पेणचे समीर म्हात्रे आहेत त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या माध्यमातून जी पेण तालुक्यातली सागरी म्हणजे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांना विविध ज्या म्हणजे जॅकेट्स आहेत, रेस्क्यूचे जे आयटम हे आहेत म्हणजे साहित्य आहे ते वाटप करण्यात आलं. मग त्याच्यात लाईफ जॅकेट आहेत किंवा रस्सी आहे, टायर्स आहेत, याचं वाटप करण्यात आलं आणि ते उद्धवजींच्या माध्यमातून वाटप करण्यात आलं. उद्धवजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाटप करण्यात आलं आणि त्याच्यासाठी आपले तालुका प्रमुख आपले जगदीश ठाकूर आहेत, आमचे समन्वयक जिल्ह्याचे नरेश गावंड आहेत, विभाग प्रमुख आहेत, सगळे विभाग प्रमुख आहेत आणि सगळे कार्यकर्ते आहेत आणि समीर म्हात्रे आहे. खरं म्हणजे हा स्तुत्य उपक्रम आहे, कारण हा पोलिसांना अत्यंत आवश्यक असते, पोलिसांच्या गरजेचं असतं. आणि आता आपली जर परिस्थिती बघितली, जर आपण आता गेल्या 15 दिवस बघतो तर अख्ख्या राज्यात बहुतेक भागात अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा काय लोक वाहून पण गेलेले आहेत आणि त्याच्यासाठी ही नक्की महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा चांगला उपक्रम समीर म्हात्रेंनी राबवल्याबद्दल समीर म्हात्रेला नक्की धन्यवाद देतो. पण समीर म्हात्रेबरोबर आमचा तालुका प्रमुख जगदीश ठाकूर आहेत किंवा नरेश गावंडे आहेत किंवा त्यांची सगळी टीम, आमचा भगवान आहे, तर ह्या सगळ्यांना धन्यवाद देतो का त्यांनी चांगला कार्यक्रम राबवला. आणि हा जो कार्यक्रम राबवलेला हा वर्षानुवर्ष टिकणारा कार्यक्रम आहे. हा पोलिसांमध्ये अत्यंत गरजेचा आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांना त्याचा नक्की उपयोग होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.